सोलापूर केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी अभियानाअंतर्गत केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सातशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी सोलापूर सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेट कंपनीला मिळाला आहे. या माध्यमातून शहरात सातशे एकतीस सर्व कामे पूर्ण झाल्यानं महापालिकेकडे हे हस्तांतरित केलंय. निधीही संपला, नवीन कामही नाही. त्यामुळं केंद्राच्या चालू आर्थिक वर्षाच्या budget मध्ये स्मार्ट सिटीच्या निधीला ठेंगा दाखवलाय. त्यामुळे हा प्रकल्प गुंडाळण्याची शक्यता आहे. देशातील दहा स्मार्ट शहरामध्ये सोलापूरचा समावेश आहे. केंद्र शासन सत्तर टक्के, राज्य शासन आणि तीस टक्के आणि महापालिकेचा हिस्सा दहा टक्के हिस्सा या माध्यमातून शहरात विकास कामे केली जाणार होती. यामध्ये शेहेचाळीस विकास कामांचा डी पी आर तयार करण्यात आला. यातील समांतर जलवाहिनी वगळता सर्व कामं ही पूर्ण झाली आहेत. त्यामुळे स्मार्ट सिटी सर्व कामे ही महापालिकेकडे हस्तांतरित केली आहेत. या योजनेसाठी केंद्र शासनाकडून तीनशे ब्याण्णव कोटी तर राज्य शासनाकडून एकशे शहाण्णव कोटी, महापालिकेचा हिस्सा एकशे शहाण्णव कोटी असा एकूण सातशे चौऱ्याऐंशी कोटीचा निधी हा प्राप्त झाला आहे. त्यापैकी सातशे एकतीस कोटींचा निधी हा खर्च झाला आहे. बावन्न पॉईंट एकाहत्तर कोटींचा निधी शिल्लक आहे. त्यामुळे इतर कामे चालू आहेत. स्मार्ट सिटी प्रशासनाच्या माध्यमातून उजनी समांतर जलवाहिनीचं काम चालू आहे. एकतीस मार्च अखेर मक्तेदाराला मुदतवाढ दिल्यानं काम संपणार आहे. त्यामुळे स्मार्ट सिटीच्या सीईओंची दोन महिन्यांसाठी नियुक्ती ही शासनाने केली आहे. त्यामुळे मार्च अखेर सोलापूर सिटीचा जो बाजार आहे तो उठणार असल्याचंही बोललं जात आहे.